कुठलीही पर्यायी व्यवस्था इथे झालेली नाही आहे आणि दिशाभूल करून मोठ्या प्रमाणात लोकांना इथे बेघर करण्यात आलेलं आहे.
ज्या दिवशी बांधकाम तोडलं त्या दिवशी आमदार साहेबांच्या, Borivali विधानसभेचे आमदार आहेत संजय उपाध्याय, त्यांचा वाढदिवस होता. ते इथे हाकेच्या अंतरावरतीच इथे वाढदिवस त्यांचा साजरा करत होते. आमच्याकडे व्हिडिओ आहेत त्याचे.
इथे वाढदिवस करतोय, केक कापतोय आणि आमच्या इकडे घरं तोडतात, तरी तो मनुष्य इथे बघाय पण आला की लोक पावसामध्ये काय करतात म्हणून.
बोरिवली पश्चिममधील राजेंद्रनगर भागामध्ये काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली. या ठिकाणी उड्डाणपुलाच्या कामासाठी अतिक्रमण ठरणाऱ्या ६८ घरांवरती बुलडोझर फिरवण्यात आला. पण या कारवाईमुळे रस्त्यावर आलेल्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
त्या कारवाईनुसार जी काही घरं पाडण्यात आलेली आहेत हे चुकीचं काम केलं. त्या दिवशी एक तर पाऊस होता, पावसामध्ये अशी तोडकामं करता येत नाही. हे कोणत्या नेत्याने ऑर्डर दिली का त्यांच्या अधिकाऱ्याने ऑर्डर दिली हे त्यांचं त्यांना माहीत. नंतर पर्सनली काही लोकांचं, जसं हे चांद साहेब आहेत, ह्या साहेबांची नंतर त्यांनी माफी मागितली पर्सनली, पण ते ती लेखीमध्ये देतील का माफी, तर नाही देणार. मग या गोष्टी चुकीच्या घडल्या. त्या दिवशी पाऊस असताना तुम्ही तोडकाम केलं, तुमची कटिंग आहे ठीक आहे, तुम्ही नोटीस देण्यासाठी जी प्रोसेस लावली ती चुकीचं लावली. एक तर तुम्ही PPA लावला, त्याच्या आधी SRA scheme आहे, मग SRA स्कीमचं काय झालं हे प्रशासन कोणी सांगतंय का? हे सांगणं गरजेचं आहे ना. प्रशासनाने आधी SRA स्कीमबद्दल सांगावं, नंतर PPAचं सांगावं. आम्ही कटिंगला मनाई करत नाही, विकास कामामध्ये आम्ही बाधा आणायला हे करत नाही की आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे.
पण आम्हाला स्वतःच्या हक्काचं घर हवं आहे.
तुमचा विकास काय करायचा, 120 फुटाचा रस्ता करा, 1000 फुटाचा करा, आम्हाला त्याशी काय घेणं नाही.
मला सांगलं तर मी तुम्हाला सामान काढण्याकरता माझे जे लोक आहेत ते तुम्हाला देतो, तुम्ही मध्ये जाऊ नका, कारण तुमच्या पायाला फ्रॅक्चर असल्यामुळे तुम्हाला धक्का लागू शकेल या तुम्हाला काही हेंगल वगैरे लागेल. पण यांनी हे सांगता ते सवाई पुढे गेले आणि त्यांच्यानंतर लोकही गेले आणि मागं जे त्यांच्या मागं JCB उभी होती त्यांनी डायरेक्ट दोन्ही दुसऱ्याच्या घरावर माझं घरही तोडून टाकलं.
म्हणजे घरामध्ये सामान होतं
टोटल ऑलरेडी. त्यानं मला कुलूप लावून ठेवायचं सांगितली की तुम्ही कुलूप लावून घ्या, कुलूप लावून ठेवा म्हणजे तुम्हाला काही आपात होऊ नये, तुम्ही साईड लावा, माझे माणसं तुम्हाला हेल्प करून सगळं सामान काढतील. पण ते पुढे गेल्याच्या नंतर यांनी काय केलं की मागे डायरेक्ट JCB कोणाच्या बोलल्यानं चढवली हे माहिती नाही, त्याच्यात माझं वाढलेलं जेवणसुद्धा गेलेलं आहे.
एक ही जोड्यावर मी खाली कपड्यावर बाहेर आलेलो आहे आणि आता मी माझ्या मुलीकडे इकुर्लीला त्यांच्या घरी राहत आहे.
माझं लग्न होऊन मी 2013मध्ये आली. माझे सासू सासरे 81 पासून इथेच राहत आहेत आणि आम्ही आता पण कायमस्वरूपी इथेच आहोत घरामध्ये. ज्या दिवशी तोडायला आलं त्या दिवशी पण आमचं सामान, माझं अर्ध सामान त्याच्यातच गेले. TV वगैरे मला त्या पोलीसवाले होते ना त्यांनी काढून दिले. म्हणजे माझं सामान आम्ही सगळं तिथेच होतो, राहत तिथेच होतो. आम्ही घर तुटायच्या अगोदर आमदार साहेबांकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला विचारलं कोण कोण राहत आहेत, तेव्हा मी सुद्धा बोलली की आम्ही तिथेच राहतोय. तेव्हा आमदार साहेब बोलले तुम्ही राहत नाही तर का बोलताय, पण आम्ही तिथेच राहतोय.
वोटिंग करताय?
हो, आम्ही वोटिंग पण करतोय. आम्ही तिथेच राहतोय, तिथेच करतोय. त्यांना सांगितलं तर ते आम्हालाच ओरडायला लागले की तुम्ही राहत नाही तर बोलताय कशाला.
तुम्ही कधीपासून राहताय?
माझ्या नवऱ्याचा जन्म 81 आहे, त्याच्या अगोदर राहत होते, त्याच्या अगोदरपासूनच राहत आहेत ते, पण माझ्या नवऱ्याचा जन्म 81चा आहे.
हा जो नवीन प्रोजेक्ट आहे
फ्लायओव्हरचा,
फ्लायओव्हरचा, हा त्याची काम चालू झाली. काम चालू झाल्यानंतर लोकांना साधारणतः एक 6 महिने अगोदरच कल्पना दिली होती की तुम्ही पेपर जमा करा. लोकांनी आपल्या आपल्या हिशोबाने जे काही पेपर होते ते संपूर्ण जमा केले. जमा केल्यानंतर त्याची पूर्ण पडताळणी व्हायला पाहिजे आणि ती योग्य पद्धतीने झाली नाही असं ते लोकांचं म्हणणं आहे. कारण खरोखर जी लोकं तिथं नव्हती घराला, असं म्हणजे काही कामानिमित्त बाहेर गेली होती, कोणाचे काही कारणानुसार घरं भाड्याने दिली होती, लोकांच्या अडचणीनुसार सोयीनुसार वेगळ्या ठिकाणी राहायला गेली होती, अशा लोकांना अपात्र ठरवलं गेलं.
सगळे पात्र आहेत.
पात्र आहेत.
पुरावे दोन पद्धतीने डिसाईड केले जातात. एक 2000 पूर्वीचा पुरावा SRAच्या नियमाप्रमाणे आणि आता तुम्ही सध्या जे राहत असाल तो पुरावा. तर त्या दोन्ही पुराव्यानुसार जे लोकांचे 87, 90 त्याच्या आधीपासूनचे पेपर आहेत, पण ह्या लोकांनी ते इंटेन्शनली त्यांना अपात्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये खूप अंडर the table सुद्धा त्यांनी ऑफर केल्या की तुम्ही आम्हाला येऊन भेटा तर आम्ही तुमचं पात्र करून देतो. तर अशा 30 जणांचं झालंय, त्याच्यामध्ये बहुतेक जणांनी तो वाला फॉर्म्युला त्याचा हे केलेला आहे. आणि ज्या दिवशी बांधकाम तोडलं त्या दिवशी आमदार साहेबांच्या, Borivali विधानसभेचे आमदार आहेत संजय उपाध्याय, त्यांचा वाढदिवस होता. ते इथे हाकेच्या अंतरावरतीच इथे वाढदिवस त्यांचा साजरा करत होते. आमच्याकडे व्हिडिओ आहेत त्याचे. पण ते इकडे लोकांचं घर वाचवण्यासाठी आले नाहीत. लोकप्रतिनिधींनी आम्हाला वारंवार सांगितलं की आम्ही याच्यामध्ये लक्ष घालतोय. एकदा त्यांनी थांबवली कारवाई, 28 तारखेला केली, त्याच्या आधी एकदा 7 तारखेला होती, त्यांनी ती थांबवली होती, कारण ती 5 तारखेला नोटीस लावली आणि 7 तारखेची कारवाई होती, पण त्यांनी ती थांबवली. परत त्याच्यानंतर म्हणाले की आम्ही सगळ्यांना जोपर्यंत पात्र करत नाही किंवा सगळ्यांचं जोपर्यंत फायनल अनेक्शर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही झोपडीधारकाला अन्याय होऊन देणार नाही, असे त्यांचे शब्द होते. पण त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी आम्हाला असा एक मोठा गिफ्ट दिलाय की आम्हाला रस्त्यावर आणलं.
आणि त्यांच्या वाढदिवस असताना आम्ही त्या दिवशी फटाके आतिषबाजी झाली, पण आम्हाला वाटलं आमच्या घरासाठी होईल, पण ती आम्हाला बाहेर काढलं त्यासाठी त्यांनी ती आतिषबाजी केली होती.
इथे काय झालं आहे की लोकांची आहे ना दिशाभूल झालेली आहे ह्याच्यामध्ये, की आमदारांकडून आश्वासन मिळालं, महानगरपालिकेकडून आश्वासन मिळालं की तुम्हाला पर्यायी व्यवस्था केली जाईल, पण कुठलीही पर्यायी व्यवस्था इथे झालेली नाही आहे आणि दिशाभूल करून लोकांना बेघर, मोठ्या प्रमाणात लोकांना इथे बेघर करण्यात आलेलं आहे.
शासनाचे जे म्हाडा आणि BMCच्या ते दोघं गव्हर्नमेंटचे सर्वे आहे, एकामध्ये आम्ही पात्रता आहे आणि दुसऱ्यामध्ये आम्ही अपात्रता आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठे ठरवायची का आम्ही पात्र आहे का अपात्र आहे म्हणून. आता BMCच्या अपात्र मुले आमच्या सर्व लोकांचं घर तोडून टाकलेलं आहे. आता आम्ही शासनाला विचारतोय की कुठेतरी आम्ही पात्रता आहे, ते संदर्भात आमचं घर कसं तोडलं गेलं? आणि असं पण नाही की गव्हर्नमेंटने जेव्हा सांगितलं 5 दिवसाची रेड अलर्ट होता, त्या टायमिंगमध्ये आम्ही स्वतः काय विचार नाही करू शकतो की आम्ही कुठे जायचं, आम्ही आमच्या घराची सोय कसं करायचं. ऑलरेडी गव्हर्नमेंटपासून आपल्याला ही भेटलेली होती की 5 दिवसासाठी रेड अलर्ट आहे. त्या मुमेंटमध्ये येऊन डायरेक्टली बुलडोजर घेऊन सर्वांना दुर्ग्रस्त करून टाकले इथे आणि सर्व लोक रोडवरती आले. याच्या ही आहे की गव्हर्नमेंट स्वतः जेव्हा बोलतात की 5 दिवसाचे रेड अलर्टमध्ये तो BMCचे अधिकारी येऊन कसं आपलं घर तोडू शकतात?
आम्ही सगळे बेघर झालो, बेघर झालो. आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही घरं देतो, असा आमदारांनी मला आश्वासन दिले की तुम्हाला जोपर्यंत घरं मिळत नाहीत तोपर्यंत तुमचा एकही आम्ही घर तोडू देणार नाही. आज मला सांगा बघू, त्यांच्या आश्वासनामुळे आम्हाला वाटतं की आम्हाला खरंच घरं मिळतील, पण इथे वाढदिवस करतोय, केक कापतोय आणि आमच्या इकडे घरं तोडतायत तरी तो मनुष्य इथे बघाय पण आला की लोक पावसामध्ये काय करतात म्हणून. तरी आता मला सांगा, 30 ते 35 वर्ष या झोपडपट्टीमध्ये अग्रीमेंट होऊन, बिल्डरचा अग्रीमेंट होऊन एकाला पण इथं घर मिळालं नाही आम्हाला लोकांना. तर मला सांगा बघू, ह्यांच्या भांडणामुळे आम्ही मेलो एक कर्माने याच्यामध्ये, तर आम्हाला कमीत कमी घर मिळण्याची जरी अपेक्षा आहे, ते कसंही करून आम्हाला घर मिळावं.
याविषयी मुंबई मनपाच्या आर विभागाच्या सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पात्र झोपडपट्टी धारकांची दुसरीकडे सोय करूनच कारवाई करण्यात आली आहे. याचबरोबर काही अपात्र असलेल्या लोकांनी कोर्टात अपील केली असून त्यातून जर कोणी पात्र झालं तर त्यांच्या घराची सोय प्रशासनातर्फे करण्यात येईल असं सांगितलं. तर दुसरीकडे गेल्या कित्येक वर्षांपासून हे नागरिक या ठिकाणी वास्तव्यास असल्यानं मनपानं दुसरीकडे सोय करून मग ही कारवाई केली पाहिजे होती असं कारवाई झालेल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आता या नागरिकांच्या मागणीची मनपा प्रशासन दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.